Nashik Tez News महिला दिन विशेष वृत्तांत. पहिल्या प्रयत्नात कवितेला अपयश आले, मात्र दुसऱ्या प्रयत्नात तिने गरुड भरारी घेतलीच. अपयशाला न डगमगता तिने प्रयत्न सुरू ठेवले आणि जिद्दीच्या जोरावर ती झाली सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. तर चला मग तिचा हा प्रवास तिच्याच शब्दातून जाणून घेऊया. Bureau report, Nashik Tej.
नमस्कार, मी कविता गुलाब पवार, माहेरकडचं नाव हे आणि कविता सचिन सूर्यवंशी हे सासरकडचं नाव. अ, माझं शिक्षण B E Mechanical, S N J B's College of Engineering, Chandwad येथे दोन हजार सोळा साली कंप्लीट झाले. अ, प्रवास अ, सांगायचा तर प्रवास खरंच अ, खूप अ, सोपा नव्हता. अ, माहेरकडची परिस्थिती खूप अ, गरिबीची होती, पण आईने आई वडिलांनी कशाचंही कम कमतरता न करता आम्हा चौघा भावंडांना अ, त्यांना झेपेल त्या अ, परिस्थितीत आम्हाला पूर्ण शिक्षण त्यांनी दिलं. आणि त्यांची खूप इच्छा होती की त्यांच्या मुलांनी काहीतरी मोठे व्हावं, तशी माझी पण इच्छा होती. नंतर दोन हजार सतराला माझं लग्न, पंधराला माझं लग्न झालं. अ, माझ्या सासरी गेले मी. अ, थोडा अभ्यासाला थोडस म्हणजे असं थोडा गेट ब्रेक पडला, पण माझे सासरे अ, ते शिक्षक आहेत. अ, ते खूप म्हणजे खूप सपोर्टिव्ह. त्यांच्या मुलांना इतका सपोर्ट नाही केला त्यांनी, त्यांच्या सुनांना, आम्ही आता चार चार सुना आहोत, त्यांना त्यांनी सपोर्ट केला. आणि माझे मिस्टर तर माझ्यासोबत पावलं पावली होते. माझी आई, मिस्टर, माझे सासू सासरे सगळे माझ्या सोबत होते आणि यांच्या अ, यांच्या आशीर्वादानेच मी आजपर्यंत हे यश मिळवू शकले. धन्यवाद.